ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भुदरगड तालुका सकल मराठा समाजाची बैठक, जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बुधवारी मुंबईकडे जाण्याचा निर्णय. भुदरगड तालुका सकल मराठा समाजाची भुदरगड तालुका संघ येथे बैठक झाली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बुधवारी दिनांक 24 तारखेला हजारोच्या संख्येने मुंबईकडे कूच करण्याचे बैठकीत ठरले.
यावेळी भुदरगड तालुका संघ संचालक सम्राट मोरे, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम देसाई, सचिन भांदिगिरे, वर्धन देसाई, संतोष मोरबाळे, रमेश माने, शिवाजी डावरे, दत्तात्रय हेवले, शंभूराजे वारके यांच्यासह मराठा कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रभर सकल मराठा समाजाच्या वतीने माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा दिनांक 20 तारखेपासून आंतरवाली सराटी इथून चालू झालेली आहे. त्या आजपर्यंत जी महाराष्ट्रात मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनं झाली त्यात भुदरगड तालुका हा आघाडीवर राहिलेला आहे. त्याचप्रमाणे या पदयात्रेतसुद्धा भुदरगड तालुक्यातून लाखो समाजबांधव सहभागी होणार आहेत. त्यासाठी बुधवार दिनांक 24 रोजी आपण पहाटे 6 वाजता गारगुडीच्या क्रांतीज्योतीला नमन करून लोणावळा येथे जायचं आहे आणि तिथं आपण या पदयात्रेत सहभागी व्हायचं आहे. पदयात्रेत सहभागी जे व्हायला समाजबांधव इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. या पदयात्रेत जाताना लाखो समाजबांधव आपल्याबरोबर चालणार आहेत. याची तमा बाळगून दोन दिवसाचा शिधा, कोरडा शिधा आपण आपल्याबरोबर घ्यायचा आहे. कारण तिथं हॉटेलमध्ये किंवा कुठेही आपल्याला म्हणजे जी तिथले रस्त्यातले समाजबांधव आपली सोय करतील, तर आपण आपली चपाती भाजी इथं शिदोरी बांधूनच आपण त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जायचं आहे. त्याच पद्धतीनं जे खाजगी वाहनातून लोक येणार आहेत, तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी, त्यांनीसुद्धा या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं व जोपर्यंत हे आंदोलन मिटत नाही किंवा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबतीत निर्णय होत नाही तोपर्यंत आपण तिथनं मागं हटायचं नाही आहे. 26 तारखेनंतर जे उपोषण जरांगे पाटलांचं आझाद मैदानावर चालू व्हायचं असं नियोजित आहे, त्या सर्वांनी पाठिंबा द्यायसाठी भुदरगड तालुक्यातनं आपण हजारो संख्येनं जावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.